सालई बुद्रुक येथे लग्न कार्यक्रमातून घरी पायदळ जात असलेल्या एका इसमाला मोटरसायकलच्या चालकाने धडक दिली. यात इसम गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी वाहनचालकावर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सालई बुद्रुक येथे शरद पुंडलिक आकरे, वय पस्तीस वर्षे, राहणार सालई बुद्रुक, हे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान आपल्या मुलासह लग्न कार्यक्रमातून जेवण करून घरी परत जात असताना आरोपी अतुल सेलोकर, वय अठ्ठावीस वर्षे, याने त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस बी ए अठ्ठेचाळीस शून्य नऊ लापरवाहीने भरधाव वेगाने चालवून शरद आकरे यांचा मुलगा साहिल शरद आकरे याला मागेहून धडक देऊन अपघात केला आणि आरोपी हा घटनास्थळावरून वाहनासह पसार झाला. या अपघातात साहिल याला डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि हाताला गालाला मार लागला. त्यामुळे त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. या प्रकरणी फिर्यादी शरद आकरे यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन तुमसर येथे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला आरोपी वाहनचालकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कासदा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.